नरवाडे गीता सस्टेनेबल डेव्हलपमेंट या उक्तीचा पाया भारतामध्ये पहिल्यांदा घातला गेला तो आपल्या राज्यघटनेमध्ये शिक्षणाच्या माध्यमातून युवकांचा विकास याचाच एक भाग म्हणून आज स्कूल ऑफ एज्युकेशन ग्रीन एक्स एनवायरमेंटल व ग्रीन सोल्युशन यांच्या सहयोगाने आजच्या नॅशनल बिल्डिंग युथ डेव्हलपमेंट हा कार्यक्रम संपन्न होत आहे म्हणजेच हे ऍक्च्युली मेजर पार्टना सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स कव्हर करतो इज दॅट बिकॉज वी नीड टू इम्प्रूव्ह द रँकिंग ऑफ इंडिया ऍट द ग्लोबल लेवल आपला देश टॉप ट्वेंटी फाईव्ह मध्ये कसा येईल हे इंडेक्सेस म्हणजेच नेशन बिल्डिंग या ह्यूमन डेव्हलपमेंट इंडेक्स एनवायरमेंट इंडेक्स आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स हेच म्हणजे नेशन बिल्डिंग हेच म्हणजे इम्प्लीमेंटेशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन इन इंडिया इन स्पिरिट्स एंड बूइंग 500 मिलियन पीपल इंडिया बोर्स द लार्जेस्ट पॉप्युलेशन एजुकेशन हेल्थ एम्प्लॉयमेंट इक्वालिटी एंड इन्क्लूजन पीस Development Index comprises six key areas: of climate action, among others. Interest of state policy serve so as guiding principle for governments forming policies and making laws focusing on welfare, education, health, employment, and environmental protection. This would also mean improving indices such as the Human Development Index, Gender and Inclusive Development Index, Environment Index, and ultimately the Happiness Index. Infrastructure. एक चांगला कार्यक्रम आज भारतीय घटनेच्या अनुषंगाने नेशन बिल्डिंग आणि युथ डेव्हलपमेंट इंडेक्स या स्वरूपाचा आपण केलेला आहे आणि त्याचे सहा आयाम आपण माझ्या हाताने एज्युकेशन हेल्थ अँड वेलबिंग त्यानंतर एम्प्लॉयमेंट अँड अपॉर्च्युनिटी पीस अँड सिक्युरिटी इक्वेलिटी अँड इन्क्लुजन अँड सिविक अँड पॉलिटिकल पार्टिसिपेशन पंच्याहत्तर वर्षानंतरही त्यातल्या आपल्या राज्य घटनेमधल्या अनेक चांगल्या गोष्टी ज्या युवकांसाठी खूप महत्वाच्या आहेत त्या आपल्याला या निमित्ताने सगळ्या आल्या तरुणांचा देश असलेला भारत या पुढच्या काळामध्ये एक धोरण म्हणून कसा पुढे गेला पाहिजे याचा खरं म्हणजे वैचारिक मंथन आपण झालं पाहिजे आपल्या सगळ्यांची निसर्गाची अपरिमित हानी झाली आहे आम्ही दोन हजार बारा साली मी आणि सागर सर म्हणून एक छोटासा प्रयत्न केला आणि त्याचं नाव म्हणजे ग्रीन सोल्युशन दोन लोकांपासून ती आता लोकांपर्यंत पोहोचलेली आहे तर ते पाच एन इपीडी जगामध्ये काम करते ऑलमोस्ट युके युएसए यू युए, थायलंड सिंगापूर या कंट्रीमध्ये आमचे म्हणजे क्लायंट्स आहेत आणि रिसेंटली आहे बीकेमॅन इपीडी व्हेरीफायर आता मी अ इपीडी व्हेरीफायर म्हणून जगभरातल्या कुठल्याही कंपनीचे त्यांच्या प्रोडक्टचे चे करून ते अप्रूव्ह करून देऊ शकतो In journalism, we used to talk about climate change as the story of tomorrow. But since the last five years, it has become the story of today. Climate change is not something which is going to happen. It has already happened, and we are uh, facing the music. I would say both. That is the Constitution of India and the Directive Principles of the State. ऑलरेडी वॉटर मॅनेजमेंट वरती काम करतो एन्वयरमेंट मध्ये गेला ऑपॉर्च्युनिटी पहिलं युथ ने की आपल्याला एम्प्लॉयमेंट कशी होऊ शकते प्रत्येक सेक्टर मध्ये आणि सस्टेनिट क्लिअर दिलेले त्याने की तुम्हाला सोशली पण डेव्हलप होयचं इकॉनॉमी पण डेव्हलप होते एनवायरमेंटली पण डेव्हलप ते युथ डेव्हलपमेंट इंडेक्स नेशन बिल्डिंग त्याला रिलेट केलं आणि इंडेक्स रिलेटेड टू कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया दवे खूप छान काम करतायत नक्कीच कारण की हे जे युथ डेव्हलपमेंट इंडेक्स ते म्हणत की आम्ही सोशल सायंटिस्ट ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स पण हे सगळेच सगळेच इंडेक्स हे कॉन्स्टिट्यूशन मधून आलेले आहेत किंवा ऑलरेडी इट इज व्हेरी वेल एक्सप्लेन म्हणजे आपल्याला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया किंवा इंडियन कॉन्स्टिट्युशनचा आपल्याला किती अभ्यास आप करणं जरुरी आहे यूथला हे याच्यातून अर्थातच दिसून येतं की आता विनय सरांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं हे प्रेझेंटेशन फक्त विद्यापीठ लेवलला ठेवता त्याच्या मर्यादा या ठिकाणी तुम्ही वाढवा आणि हा जर प्रोग्राम तुम्ही कॉलेज पुणे पुणे मध्ये जेवढे कॉलेज आहे नगर नाशिक आणि पुणे तर हा खरा प्रोग्राम तळागाळातील लोकांपर्यंत पोहचेल ज्यांनी उत्तम नियोजन संयोजन अत्यंत अल्प कालावधीमध्ये फार थोडक्या कालावधीमध्ये केलं ते आमचे विनय दवे आमचे मित्र आहेत ही जी डॉक्युमेंटरी आपण सर्वांनी जी पाहिली आणि ती डॉक्युमेंटरी पाहायला म्हणजे की सर तुमचा फक्त मला वीस मिनिटाचा वेळ पाहिजे विनयला म्हटलं की तुम्ही चालू करा आणि त्याच्यानंतर मॅडम कोण मॅडम तुम्ही जसा भारावून गेला तसं मी भारावून गेलो म्हणजे जवळ आंथ्रोपॉलॉजी आणि इकॉनॉमिक्स सोशियोलॉजी पॉलिटिकल सायन्स हिस्ट्री फिलॉ पण व्हॉट अबाउट द सोशल इकोनॉमिक इक्वेलिटी जस्टिस जस्टिस फ्रॅटर्निटी इक्वॅलिटी हा बहु अंगाने हा मल्टीडायव्हर्सिटी जी आहे भाषा प्रांत लँग्वेज तिथल्या असणारा रूढी परंपरा ह्या ह्या सगळ्यांना एकत्र गुंपण्याचं काम केलेलं आहे क्रम अंगल गोदावरी ऊर्जा आणि पाणी याच्यावरती बाबासाहेबांनी वॉईस रायच्या मंत्रिमंडळामध्ये जे काम केलेलं आहे ते काम सुद्धा आजही दिशादर्शक आहे हे सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आहे आणण्यासाठी काय काय आयाम ठेवता येतील आणि भारतीय संविधानाने जे काही आपल्याला का निर्देशांक दिलेले आहेत त्या संविधानाची जाणीव जागृती म्हणजे त्याला आपण कॉन्स्टिट्युशनल लिटरसी सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि लिटरसी असेल त्यांनी ऍज अ पे बॅक टू सोसायटी तुमची इक्वालिटी कुठे तुमची कमिटमेंट कुठे दरी जे आहे ते दवे आपण ती दरी भरून काढत आहेत ह्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट माध्यमातून धन्यवाद Það er ekki að það stjórnstæðum þess að það stjórnstæðum svagat gera því.